रामकृष्ण हरी. मित्रांनो, राम राम. आज आपल्या परभणी जिल्हा पाथरी याच्यामध्ये कमीत कमीत परभणी जिल्हा परभणी जिल्ह्यामध्ये नगरपालिकेमध्ये उलाढाला खर्च किती झाला असेल, एक अंदाजा तुम्ही सांगा, मला सांगा किती खर्च झाला असेल. ही एवढा जे खर्च करतात जनता पार्टी भाजप, हे काय खर्च करतात? अहो मला सांगा तुम्ही, अडीचशे कोटी जवळजवळ खर्च नगरपालिकेला, एवढा खर्च. अरे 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 पाथरी कमीत कमी शंभर एक कोटीला गेली असेल, कमीत कमी दीडशे कोटी परभणी. अरे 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 हिंगोली, नांदेड. मला सांगा, एवढा जर तुम्ही एवढा खर्च करायली, शेतकऱ्याला जर तुम्ही एवढा भाव दिला असता तर काय ब बळीराजा खुश राहिला असता का नाही? काय काय कोंबडे बकरी कापून मला सांगा, आपण कोणता महाराष्ट्र आहे आपला, कसा हाय, देवाधर्माचा हाय, सगळ्या गोष्टीचा हाय, एवढाला तुम्ही खर्च करायले, बकरे कोंबडे किती जीव गेले हो? तुमच्या नगरपालिकेत उमेदवार निवडून आणण्यासाठी तुम्ही अडीचशे कोटीचा खर्च करायले काय? बाबा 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 बाबा, अरे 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 भयानकच झाला की खर्च. एवढाला खर्च तुम्ही करायचा म्हणजे आबा आगाव झाले की नाही? अहो करा की तुम्ही खर्च करा, मात्र जरा शेतकऱ्याकडे बघा ना. एवढाला तुम्ही खर्च करायचं, शेतकऱ्याची कोरी सातबारा करून टाका ना तुम्ही. छे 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 कोंबडे बकरी कापले म्हणजे आज लय झालं, पाप झालं, पाप पाप झालं, भयानक पाप झालं. आबा बाबा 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 भयानकच पाप झालं. अरे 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 लय पाप झालं. अरे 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 अडीचशे कोटी खर्च काय झालं होय? कमीत कमी नगरपालिकेला अडीचशे कोटी. आबा बाबा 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 लय धिंगाणा झाला राव. अरे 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 शेतकऱ्याकडे बघा तुम्ही, जरासा कापसाला भाव दिला असता, सोयाबीनला भाव दिला असता, तुम्ही त्याची सातबारा करून काय नाही, शेतकऱ्यानं काय पाप केलं? अरे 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 भयानक केलं. दोन गोष्टी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बघा आकारासारखं.